फायनली आहे, हा आहे गाडीचा. मित्रांनो, इथं आलोय आता कंपनीमध्ये नंबर प्लेट लावण्यासाठी. त्या मोसममध्ये गाडी चालवण्याची मजाच वेगळी आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग, सुप्रभात. सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करतोय. अजून घरीच आहे, अजून बाहेर गेलो नाही. बघा, गाडी अजून पार्किंगमध्ये लावली. तर आता जस्ट निघतोय, परत एक कंपनीचं भाडं आलेलं आहे आपल्याला. तर आता जातोय, जवळच आहे, आपल्या जवळ जायचंय. तर चला आता जस्ट इथून निघूया पटकन, फोन वगैरे येतोय. तर चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आता इथून निघूया. तर चला मित्रांनो, आता फायनली घरून तर निघालेलो आहे. आता कंपनीत पोहोचायचं आहे आपल्याला. काल तिकडच्या रस्त्याने चाललो होतो आपण, कच्च्या रस्त्याने, बट आज आपण आपल्या हायवेने चाललोय. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं. तर जस्ट आता निघालेलो रस्त्याने, मस्त मजा येते गाडी चालवायला. तर चला आता जाऊया पटकन, पोहोचूया तिथं फोन यायच्या आधी. तर चला आता पुन्हा एकदा कॉन्टिनेंटल जवळ आलोय आपण. इथून परत आपल्याला राईट मारायचं आहे. जसं की आज पण गर्दी दिसत नाही जास्त, तरी पण आपण एकदम हळूहळू गाडी क्रॉस करणार आहे. राईटला पण बघायचं आणि लेफ्टला पण बघायचं. तर चला. तर मित्रांनो, जसं की मला पप्पांनी सांगितलं की हा गाडी धंदा थोडी रिस्क आहे याच्यामध्ये, कारण चारी कोपरे पाहून गाडी सावकाश चालवणं, धक्का न लागू देणं कोणाचा, किंवा कोणाला आपल्याकडून धक्का न लागणं, अशा पद्धतीने आपल्याला गाडी चालवायची. म्हणजे गाडी कोणती असो, बट रस्त्याने आपल्याला काळजी घ्यायची, आपली पण आणि दुसऱ्याची पण, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास नको आहे. असा गाडी धंदा आहे, त्यामुळे याच्यात खूप जपून वापरावं लागेल. चला मित्रांनो, फायनली मटेरियल वगैरे टाकून आता निघालेलो आहे. आणि जस्ट आता पप्पाचा फोन आला होता गाडीला लावायची नंबर प्लेट. तर आता मी चाललोय, पप्पा तिथं आले, निघालोय आता. तर आता तिथं पटकन जाऊ, पप्पाचा फोन यायच्या आहे. चला. आज असं वातावरण झालंय ना, जसं की पाऊस येईल. बघा, वाटतंय आला तर येईल पाऊस, नाही तर शक्यतो नाही येणार. बघूया चला आता आपण पोहोचलेलो एक स्लो पॉईंट, इथून आपल्याला मारायचं आहे राईट. चला आता पप्पांनी सांगितलं त्या ॲड्रेसवर चाललोय मी. आता इथून परत लेफ्ट मारायचं आहे आपल्याला. हा एम I डीचा रोड आहे. मित्रांनो, इथं आलोय आता कंपनीमध्ये नंबर प्लेट लावण्यासाठी. इकडे आपली गाडी लावली, बघतात ते जे नंबर प्लेट लावणार ते अजून कुठेतरी बाहेर गेलेले. पप्पांना फोन केला, पप्पा आले, पाच मिनिट थांब म्हणजे तिथं ती येतील मग लावून द्यायची. दोन्ही साईडला इथं आणि इथं मागं लावायची. बघा, ही जागा दिलेली इथं लावायची. तर लाईट पण दिली नंबर प्लेट. मित्रांनो, आपल्या नंबर प्लेटचं काम सुरू झालेलं आहे, म्हणजे त्यांना होल वगैरे मारायचे. मित्रांनो, आता इथून नंबर प्लेट लावून निघालोय, बट पाऊस चालू झालेला आहे. मित्रांनो, जोरदार पाऊस येतोय. तिकडे आपली मामाची कंपनी, जसं की सांगितलं मी. तर आता इथून निघतोय. पप्पांचा फोन आला होता, थोडा वेळ थांबलो मी. पप्पाने थांब म्हणे, मग फोन करतो. पप्पांनी फोन केला, त्यानंतर मी आता इथून निघालो. नंबर प्लेट वगैरे लावली मित्रांनो. मित्रांनो, जोरदार पाऊस चालू झालेला आहे बघा.
तर मी तुम्हाला आता नंबर प्लेट घरी गेल्यावर दाखवतो. तर घरी जातो आधी, मग नंबर प्लेट दाखवतो. आता घराकडे निघालेलो आहे. पाऊस पण चालू झालेला आहे मित्रांनो, मस्त पाऊस येतोय. त्या मोसममध्ये गाडी चालवण्याची मजाच वेगळी आहे. बट बघा साईडने पण बघावं लागतं कोणी कुठून येईल कोणी कुठून येईल, त्याच्यामुळे पुन्हा धुकं झालं होतं काचेवरती, तर काच पुसली. मित्रांनो इथं पाणी साचले बघा, खड्डा पडला इथं डायरेक्ट, त्यामुळे आपण समोरच्या रस्त्याने चाललोय बघा. समोरून एक व्हॅन आली, आता जागा द्यावं लागेल आपल्याला. मित्रांनो भर पावसात आपण पोहोचलेलो आहे घरी, पण इथं टाकीवाल्याने गाडी लावली आहे मध्ये, आणि हळूहळू काढून घेऊ आपण, जाईल इकडून. मित्रांनो जोरदार धमाकेदार पाऊस चालू झालेला आहे. तर मी आता आलोय घरी, गाडी घेतोय रिव्हर्स. काही समोरून तर काही दिसत नाही, पण वायपर वगैरे लावलं त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर गाडी वगैरे लावतो, मग तुम्हाला भेटतो आणि नंबर प्लेट दाखवतो कशी लावली मी. चला, मस्त पाणी पाणी. बाबांनी गेट लावून दिलाय, तर आपण लावतोय गाडी रिव्हर्सला. पावसाचं थोडं मुश्किलच होऊन जातं, कारण बघा आरशावर ना पाणी साचले बघा, त्याच्यामुळे ना थोडं हळूहळूच घेतोय, कुठं लागेल नको. इकडचा पुसला होता पण तिकडं तिकडचा नाही पुसला तो तसाच आहे, त्यामुळे एकदम हळूहळू गाडी माग घेतोय. पाऊस लय वाढला येड्यावानी. मित्रांनो आता आलोय घरी, गाडी वगैरे लावून दिली मस्त. नंबर प्लेट मी तुम्हाला संध्याकाळी दाखवतो, कारण आता पाऊस भरपूर येतोय, त्यामुळे नंबर प्लेट संध्याकाळी दाखवतो. जेवण वगैरे करतो, आता जातो वरती. तर मित्रांनो आता टाईम होत आहे सहा वाजून पंचेचाळीस मिनटं, म्हणजे जवळजवळ सात वाजत आले. अजून अगरबत्ती लावलेली नाही गाडीमध्ये आपल्या. आणि विसरून गेलो होतो मी की आपल्या गाडीची नवीन नंबर प्लेट रिव्हील करायची या व्हिडिओमध्ये मला. तर चला आता अगरबत्ती लावतो, त्यानंतर तुम्हाला नंबर प्लेट दाखवतो मी. आणि नंबर एकदम व्ही आय पी आहे, त्यामुळे नंबर प्लेट शंभर टक्के दाखवायची तुम्हाला. तर चला आता अगरबत्ती लावू, त्यानंतर आता मी खाली आलो आहे बघा पार्किंगमध्ये, तुम्ही बघितलं असेल. तर चला आता जाऊया, पहिले अगरबत्ती लावतो, मग तुम्हाला दाखवतो मी माझ्या गाडीची नवीन नंबर प्लेट. तर चला, तर मित्रांनो रेडी का? तर चला दाखवतो गाडीची नंबर प्लेट. एक दोन तीन. स्टार्टिंगला तर तुम्ही गाडी बघितलेलीच आहे आपली गाडी, आणि फायनली आहे हा आहे गाडीचा नंबर. अगदी मस्त चमकते आपल्या गाडीची नंबर प्लेट. गाडीचा नंबर आहे एम एच पंधरा जे सी ब्याण्णव आणि बारा, ब्याण्णव बारा. व्ही आय पीच नंबर झाला बघा, दोन दोन आलेले मध्ये. तर म्हणजे आधीचा एक अक्षर वेगळं आहे आणि त्याच्यानंतरचं एक वेगळं पण. ब्याण्णव बारा किती एकदम मस्त वाटतो नंबर. कसा वाटला नंबर कमेंट करून सांगा गाडीचा. आणि मागची पण नंबर प्लेट लगेच दाखवून देतो लगेच याच व्हिडिओमध्ये, आपल्याला काहीच ठेवायचं नाही.
हे बघा, सकाळी पहिले हेच काम केलं. बघा, एम एच पंधरा जे सी ब्याण्णव बारा. बघा किती मस्त आहे. कमेंट करून सांगा कशी वाटली नंबर प्लेट आपल्या नवीन गाडीची. अजून तर बॉडी बनायची बाकी. बॉडी तर बॉडी तर आता आम्ही एक चॉईस केलेली आहे. तसं तुम्ही मला पण कमेंट करून सांगा की कशी बॉडी बनवायला पाहिजे. तुम्हाला विचारलं आधीच्या व्हिडिओत, डब्बा टाईप की साधी. तर चला, नंबर तर तुम्ही बघितला, किती मस्त नंबर आहे मित्रांनो. येलो नंबर प्लेट गाडी आहे आपली. चलो, तर कसा वाटला आपल्या गाडीचा नंबर हे कमेंट करून नक्की सांगा. आणि फायनली आजचा व्लॉग आपण इथं एंड करूया. आशा करतो की आजचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. गाडीची नंबर प्लेट कशी वाटली कमेंट करून सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye, Tata.